प्रश्न एक. आरुषच्या पावलाखाली पर्णिकाने टाकलेला तो पिंक रुमाल भविष्यात काय भयानक गोष्ट घडवणार आहे? उत्तर. त्या रुमालामुळे आरुषमध्ये एक वेगळी दानवी शक्ती जागी होणार असं संकेत दिलं जातंय. पुढच्या भागांमध्ये तो शक्तीने भरलेला, पण स्वतःवर नियंत्रण नसलेला दिसू शकतो. पर्णिका त्याचा वापर स्वतःच्या स्वार्थासाठी करणार आणि त्यामुळे घरात खूप मोठी उलथापालथ होईल. कदाचित आरुष अचानक बदललेला दिसेल, आवाज बदललेला, वागणूक वेगळी आणि आभाला त्यात काही काळोखी गोष्ट जाणवेल. ही शक्ती अधिक वाढली तर आरुष आपल्या जवळच्यांनाच धोका पोहोचवू शकतो. प्रश्न दोन. आभाच्या मनात येणारी भीती आणि रात्रभरची अस्वस्थता पुढे कोणत्या मोठ्या वळणाला जन्म देईल? उत्तर. आभा सतत बेचैन आहे म्हणजे तिला येणारा धोका आधीच जाणवत आहे. पुढे ती या विचित्र घटनांचा तपास करायला लागेल. तिला पर्णिकाच्या काळ्या खेळाची पहिली खूण सापडेल. ती आरुषला वाचवण्याचा प्रयत्न करेल आणि त्यामुळे तीच पुढच्या मोठ्या संघर्षाची नायिका बनेल. पण या शोधयात्रेत तिच्याच जीवाला मोठा धोका निर्माण होऊ शकतो. प्रश्न तीन. पर्णिकाचे आईसोबतचे गुपित संभाषण पुढील कथेला कसं वादळ देईल? उत्तर. आई आणि मुलगी मिळून दानवी शक्ती जागवण्याचा मोठा कट रचत आहेत. पुढील भागांमध्ये त्या दोघी मिळून एक मोठं विधी करणार आणि त्याचा थेट परिणाम आरुषवर होईल. कदाचित नानांना, काकींना किंवा घरातील कोणालाही संशय येऊ लागेल आणि घरात भीतीचं वातावरण पसरू शकतं. हे दोघी मिळून एक मोठं संकट आणतील, ज्यामुळे कॉलेजपासून ते घरापर्यंत सर्व ठिकाणी अजब घटना घडू लागतील. प्रश्न चार. ललितच्या वाईट वागण्यामुळे आभाच्या आयुष्यात आता कोणता नवा वादळ येणार आहे? उत्तर. ललित सहज सोडणार नाही. पुढे त्याची मत्सरयुक्त वर्तणूक आभाच्या विरोधात आणखी तीव्र होईल. तो आरुष आभाच्या नात्यात विष टाकण्याचा प्रयत्न करेल. आभाला त्रास देण्यासाठी तो खोट्या गोष्टी पसरवू शकतो. पण हाच वाद पुढे एका मोठ्या टकरावाला जन्म देईल, जिथे आरुष आभाला संरक्षण देण्यासाठी उभा राहील, पण त्यावेळी त्याच्या आतली दानवी शक्ती जागृत होऊ लागेल. प्रश्न पाच. नाना आणि आभामधील आजचा भावूक प्रसंग भविष्यात कोणती मोठी घटना निर्माण करेल? उत्तर. नाना आभाचा मजबूत आधार आहेत. पण पुढे नाना एखाद्या संकटात सापडतील आणि आभा त्यांच्या रक्षणासाठी उभे राहणार. नानांवर आलेल्या संकटात पर्णिकेचा गूढ हात असू शकतो. आभा आणि नानांच्या नात्यातूनच पुढील मोठा स्फोटक खुलासा होणार, ज्यामुळे घरातील प्रत्येकाला सत्याचा सामना करावा लागेल. प्रश्न सहा. स्वयंपाकघरातील छोट्या छोट्या घटना पुढे एवढ्या महत्त्वाच्या का ठरणार आहेत? उत्तर. जेवणाच्या टेबलावर झालेल्या छोट्या गोष्टींमध्येही मोठा संकेत आहे. आरुषला जाणीव नसताना दिलेल्या वस्तू, लहान गोड पदार्थ, बॅगेत ठेवलेला केक, हे सर्व पर्णिकाच्या योजनांचा भाग आहे.
भविष्यात या छोट्या वस्तूंच्या माध्यमातून ती आरुषच्या मनावर अजून पकड घेईल. एका घटनेमुळे घरात मोठा गोंधळ उडेल आणि सर्वांना वाटेल की घरात काहीतरी अनैसर्गिक चाललंय. प्रश्न सात. पर्णिकेच्या जादूच्या वर्तुळाचं पुढे काय भलतच परिणाम होणार आहे? उत्तर. त्या वर्तुळातून तयार केलेला जादूचा मार्ग आरुषच्या मनावर परिणाम करेल. तो विचित्र स्वप्न पाहू लागेल, त्याचं वागणं अचानक बदलू लागेल. आभाला आरुषमध्ये बदल दिसतील आणि ती घाबरेल. पर्णिका हे सगळं पाहून आणखी धोकादायक पाऊल उचलेल. या जादूच्या वर्तुळातून पुढे एक मोठी आपत्ती येईल, ज्याचा परिणाम संपूर्ण कथेवर होणार आहे. प्रश्न आठ. आभा आणि आरुष रात्री एकाच वेळी बाहेर का आले आणि त्याचा पुढे काय अर्थ लागणार आहे? उत्तर. दोघेही एकाच वेळी बाहेर आल्याने त्यांच्या नात्यामध्ये एक नवीन अध्याय सुरू होणार आहे. नशीब दोघांना एका जागी नेत आहे, कारण भविष्यकाळात दोघे एक भयानक संकट एकत्र तोंड देणार. आभालाच सर्वात आधी पर्णिकेचं गुपित कळेल आणि त्या क्षणापासून तीच आरुषचं संरक्षण करणारी बळ बनेल. या रात्रीची घटना त्यांच्या नात्याची दिशा बदलून टाकेल. प्रश्न नऊ. पर्णिकाच्या आईला पिंक रुमाल पाहून एवढा आनंद का झाला आणि त्याचा पुढे काय विनाशकारी अर्थ आहे? उत्तर. पिंक रंग म्हणजे जादू यशस्वी झाल्याचा संकेत. दोघी आता पुढच्या मोठ्या विधीसाठी तयार आहेत. कदाचित त्या आरुषच्या आत्म्यालाच लक्ष्य करतील. पुढील एपिसोडमध्ये हा रुमाल घरात मिस्टिरियसली दिसेल, गायब होईल आणि त्यातून घरात भयानक घटना सुरू होतील. हा रुमाल म्हणजे संकटाची सुरुवात. प्रश्न दहा. आरुष पर्णिकेच्या जाळ्यात पूर्ण अडकण्याची शक्यता किती आहे? उत्तर. अत्यंत जास्त. आरुषचे मन कमकुवत केले जाते आणि पर्णिकेची दानवी जादू त्याच्यावर पकड घेत आहे. पुढे तो स्वतःलाच ओळखू शकणार नाही इतका बदलू शकतो. पण आभा त्याला वाचवण्यासाठी सर्वात मोठी लढाई लढेल. कथा इथून पुढे जबरदस्त, थरारक, अंधाऱ्या शक्तींनी भरलेली आणि प्रचंड भावनात्मक होणार आहे. शेवटी आरुष कोणाचा होणार, आभाचा की पर्णिकेच्या दानवी शक्तीचा, हेच पुढील भागांचं मुख्य आकर्षण ठरणार.